आधीच्या काळामध्ये डिवोर्स रेट कमी होता. यामागचं कारण होतं की पुरुष आहे तो कमवत होता, स्त्री आहे ती शोषिक होती, तिला फायनान्शियल अधिकार नव्हते किंवा नाही हा पती आहे आता याच्यावरच तुला राहायचंय. आता काय झालं की हे आर्थिक स्वातंत्र्य झालं. म्हणजे एखादी मुलगी आहे ती कमवतीये तर ती काहीही निर्णय घेऊ शकते, त्यामुळे कोणी झुकायचं हा खूप मोठा विषय. म्हणजे मी पण लाख रुपये कमवतो, तू पण लाख रुपये कमवतो, मग मी का झुकू? तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये पैसा महत्वाचा आहे. जर समजा तेच जर तुम्ही कॅरी करत असाल कंटिन्युअस, म्हणजे मला तुझी गरज नाही का तर मी एक लाख रुपये कमवतो, तर तुम्ही लक्षात घ्या की हे पुरुष आणि स्त्री हे कॉम्बिनेशन आहे, हे जगभरामध्ये, म्हणजे कुठचा प्राणी जरी असेल तिथे नर आणि मादी हे जे बरोबर.
हं.
तर एक वैवाहिक जीवनमध्ये दोघं एकमेकासाठी, तर त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये पैसा महत्वाचा आहे, पण पैसा आहे, मी पैसा जास्त कमवतोय म्हणजे मी झुकणार नाही. आताच्या घडीला काय सोशल लाईफमध्ये म्हणजे आपल्याला सवय काय लागली आहे, मेड फॉर इच अदर दाखवण्याची आपल्याला सवय लागली.
हं.
म्हणजे फेसबुकला फक्त तुम्हाला चांगलंच दाखवाय, पण ऍक्च्युली संसार, आपल्या आईवडिलांचे संसार हे मोल्ड फॉर इच अदरनी चाललेले, म्हणजे कुठे झुकायचं हे त्यांना माहिती.